Now you are watching Goa TV 24.
म्हापसा नगरपालिकेने कोर्ट जंक्शनच्या मनोऱ्यामध्ये बसविले जगातले पहिले आधुनिक घड्याळ. म्हापसा कोर्ट जंक्शनच्या मनोऱ्यामध्ये बसवण्यात आलेले घड्याळ बंद आहे म्हणून ते काढण्यात आलेले आहे, अशी अफवा म्हापस्याच्या नागरिकांमध्ये मुद्दामहून काही लोक चुकीची बातमी पसरवित आहेत. पण त्या ठिकाणी घड्याळ आहे, ते दिसत नाही, कारण ते अत्याधुनिक पद्धतीने तयार केलेले आहे. याची नोंद नागरिकांनी घ्यावी, कारण ज्यावेळी तुम्ही या घड्याळाकडे पाहता त्यावेळी तुम्हाला असे वाटेल की या ठिकाणी फक्त वर्तुळच दिसत आहे, घड्याळ दिसतच नाही असे तुम्हाला वाटेल. पण या घड्याळामध्ये वेळ पाहण्याची पद्धत वेगळी आहे. ती पद्धत अशा प्रकारची आहे की तुम्ही 5 सेकंद डोळे मिटून या घड्याळाकडे पहा, तुमच्या डोळ्यासमोर एक सुंदर स्त्री येऊन संदेश देईल की आता या घड्याळामध्ये 5 वाजून 25 मिनिटे झालेले आहे. नागरिकांनी म्हापसा शहराच्या विकासासाठी आपला टॅक्स वेळेत भरावा. ज्या ज्या वेळी तुम्ही आपले डोळे झाकाल त्या त्या वेळी तुम्हाला म्हापसा शहराचा विकास झाला असे दिसून येईल. तुमच्या वाहनाच्या वेगावरती नियंत्रण ठेवा, कारण आपलं एक मत आमच्यासाठी महत्वाचे आहे. तुमचा प्रवास सुखाचा जावो. धन्यवाद. असा सुंदर गोड संदेश तुम्हाला ऐकायला मिळेल. क्षणभर तुम्हाला असे वाटेल की तुम्ही मोपा विमानतळावर उभे आहात. अशा आधुनिक पद्धतीने बनवलेले घड्याळ हे म्हापसा कोर्ट जंक्शनच्या मनोऱ्यामध्ये बसविलेले आहे. सर्व गोव्यातील लोकांनी हे घड्याळ आवर्जून पहावे ही विनंती. असा हा कलेचा आधुनिक आविष्कार तुम्हाला म्हापसा कोर्ट जंक्शन वरतीच पाहायला मिळेल. नियम फक्त एक, ज्यावेळी सिग्नल रेड होईल त्यावेळी फक्त या घड्याळाकडे 5 सेकंद डोळे बंद करून पहावे. धन्यवाद.